लोकसभेच्या चौथ्या टप्प्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पाडत आहे. यामध्ये जालन्यातही मतदान प्रक्रिया होतीये. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी कुटुंबियासमवेत मतदान केलंय.
अनेक लोक अजूनही घरी असतील.
नाही नाही, मुळात प्रशासन आणि सर्व सेवाभावी संस्था, सर्व NGO मतदानाची टक्केवारी पाहता कामाला लागल्यानंतर मी आता मतदान करून आलो आणि आकडेवारी पूर्णपणे बघितली, अत्यंत समाधानकारक आणि अखंडपणे जवळपास बघा आता 3 तास झालेले आहेत मतदान सुरू होऊन, 2.5-3 तास, 3 तास होऊन गेले. 3 तासामध्ये आपण गती जर बघितली तर ही निश्चितपणे अत्यंत समाधानकारक आहे आणि याचं पूर्णपणे क्रेडिट निश्चितपणे प्रशासन आणि सेवाभावी संस्था ज्यांनी वॉर रूम ओपन केले, समाजाचे वॉर रूम ओपन केले, किराणावाले असतील, होलसेलवाले असतील, उद्योजक असतील, सेवाभावी संस्था असतील, या सर्वांनी वॉर रूम ओपन केले आणि त्याचा फायदा परिणाम असा झाला की लोक बाहेर पडले.
दानवेंचं आणि तुमचं मनोमिलन होऊन अवघे म्हणजे 8 दिवसच तुमच्या हातात राहिले होते प्रचारासाठी. झाला का प्रचार तेवढ्या काळात?
आता 100%. आता हे लोकसभेचा प्रचार काय डोर टू डोर वगैरे नसतो, परंतु समाधान आहे आम्हाला, आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करू शकलो आणि निश्चितपणे बाजी मारू.
खूप कमी वेळ भेटला तुम्हाला.
नाही, कमी वेळ तसं म्हणता येत नाही. आता लोकसभेसाठी वेळ म्हटलंच तर मग आता 1200 गाव, जवळपास हजाराच्या पुढचे गाव आहेत, एवढ्या गावात जाणं शक्य नाही, परंतु जिथं जाणं शक्य आहे तिथं जाऊन आलो आम्ही आणि अविरत काम केलं.
काय स्थिती, काय वातावरण?
हो, आता शेवटी मतदाराचा कौल आहे, आज उघडपणे बोलता नाही, परंतु निश्चितपणे आम्हाला अपेक्षा आहे.
काय आव्हान करणार तुम्ही तुमच्या लोकांना?
हा, मतदाराने बाहेर पडावं, मतदान करावं ही अत्यंत नम्र विनंती. लोकशाहीचा हा फार मोठा यज्ञकुंड आहे, यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवला पाहिजे. लोक म्हणतात ना बाबा नंतर बोंबलण्यापेक्षा आत्ता आपल्या विचाराचं सरकार आणलेलं महत्त्वाचं आहे.
राज्यात किती जागा येतील शिवसेनेच्या?
आता आम्ही तर अपेक्षा आहेत आमच्या शिवसेनेच्या 15 जागा आहेत, 15 पैकी 15 निश्चित येतील अशा प्रकारची अपेक्षा मला आहे आणि भारतीय जनता पक्षाचं सुद्धा त्यापेक्षा थोडंफार कमी जास्त होतील.